नमस्कार, मी उमा, तुमचं टेस्टी उमा रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट होणारी ढाबा स्टाईल पनीरची भाजीही बनवणार आहे. तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील किंवा भाजी बनवायला अगदी कमी वेळ असेल तर यावेळेस एकाच वाटणामध्ये बनवून तयार होणारी आपण पनीरची भाजी बनवणार आहे. ही भाजी बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि कमी वेळेमध्ये पनीरची भाजी बनवून तयार होते. तुम्हाला जर ही भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पनीरची भाजी बनवायला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा भाजी बनवण्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहोत. पॅनमध्ये मी येथे 1 टेबलस्पून हे तेल टाकून घेतलं. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये मी 2 मिडियम आकाराचे कांदे उभ्या आकाराने कट करून यामध्ये मी टाकलेले आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फार जास्त लालही भाजायचं नाही. तर येथे 10 ते 12 येथे मी लसणाचे पाकळ्या हे यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर अर्धा इंच येथे मी आलं टाकते. तर यामध्ये आपण 8 ते 10 काजू टाकणार आहोत. काजू टाकल्यामुळे आपली भाजी छान तर होतेच, पण त्याचबरोबर भाजीला रिचनेसपणासुद्धा येतो. भाजीची चव अगदी मस्त होते. तर लसूण, अद्रक आणि काजू देखील आपल्याला 1 मिनिटभर इतकं तेलामध्ये या कांद्याबरोबर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान असं आपण भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मोठमोठे असं कट करून यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये टोमॅटो हा कट करून यामध्ये टाकू शकता. ही भाजी बनवत असताना आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आपल्याला एकाच वेळीस भाजायचं आहे आणि एकाच वेळीस हे वाटण बनवायचं आहे. म्हणजे भाजीला लागणारा वेळ आपोआपच कमी होतो. टोमॅटो देखील पटकन मऊ होण्यासाठी आपण वरून थोडंसं मीठ हे टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो अगदी पटकन मऊ होतील. पुन्हा इथे आपला वेळ वाचेल. आता हे आपण 2 ते 2.5 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. टोमॅटो हा मऊ झालेला आहे. अगदी झटपट आपण हे बनवून घेतलेलं आहे.
आता आपण गॅस हे बंद करून घेणार आहे आणि हे पटकन थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेणार आहोत. म्हणजे हे पटकन थंड होतील आणि मिक्सरच्या भांड्यामधून लगेचच आपल्याला याचे वाटण बनवायचं आहे. तर मोठ्या प्लेटमध्ये हे सर्व मी काढून घेते आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. गरम गरम हे मिक्सरच्या भांड्यामधून नाही काढायचं, पूर्णपणे थंड झाल्यानंतर पाणी न टाकता मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपल्याला बारीक असं वाटण हे अशा प्रकारे बनवून घ्यायचे. पॅनमध्ये 3 ते 4 चम्मच तेल येथे टाकायचं आहे. तेल हे गरम झाल्यानंतर यामध्ये आपण लगेचच हे वाटण टाकलेलं आहे. आपण सुरुवातीलाच हे भाजून घेतलेले आहे, म्हणजे आता फार जास्त वेळ लागत नाही वाटण शिजून घ्यायला. तुम्ही पाहू शकता वाटण हे आपण तेलामध्ये छान असे भाजलेले आहे. या वाटणाला साईडनी तेलही सुटलेलं आहे. आता आपलं वाटण हे तयार झालेलं आहे. आता या वाटणामध्ये आपण काही कोरडे मसाले ॲड करूयात. तर यामध्ये 1 चमचा भर इतका लाल तिखट, धने जिरे पावडर 1-1 चमचा, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला paneer masala यामध्ये 2 चम्मच यामध्ये टाकायचे, काळा तिखट 1.5 चमचा, तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. जरा वेळ हे तेलामध्ये मस्त असं भाजून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास हे पाणी टाकून यामध्ये टाकायचं आहे. अजून अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी टाकत आहे, म्हणजे टोटल 1.5 ग्लास येथे मी पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत रस्सा हा सैलसर पाहिजे तितपत तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. आपण हे सर्व अजून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. लो टू मिडियम हीटवर हे आपल्याला किमान 2 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. या भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला ही उकळी आली तर यामध्ये आपल्याला paneer हे टाकायचे. काजू टाकल्यामुळे या भाजीला छान असा रिचनेसपणा आलेला आहे, थिकनेसपणा आलेला आहे. तुम्हाला जर paneer हे फ्राय करून टाकायचं असेल तर तुम्ही पॅनवर थोडंसं फ्राय करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. भाजी छान अशी शिजल्यानंतर वरून थोडीशी आपल्याला फ्रेश कोथिंबीर बारीक असं चिरून यामध्ये टाकायचे.
आता सगळ्यात लास्टला आपण यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे. साखर टाकल्यामुळे पनीरच्या भाजीची चव बॅलन्स होते. तुम्हाला जर साखर हे नको असेल तर साखर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, साखर नाही टाकली तरी पण चालेल. तर इथे आपली पनीरची भाजी हे बनवून तयार झालेली आहे. पनीरची भाजी मी येथे सर्व करून घेतलेली आहे. ही भाजी पोळीबरोबर, फुलक्यांबरोबर किंवा पराठ्यांबरोबर खाऊ शकतो. अगदी झटपट होणारी आणि एकाच वाटणाबरोबर बनवून तयार होणारी ही पनीरची भाजी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर ही पनीरची भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.